नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राचे लाडके लेखक PuLaDeshpande उर्फ भाई यांचं एक विनोदी आत्मचरित्र अशा प्रकारातलं पुस्तक मी तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहे. पुस्तकाचं नाव आहे असामी असामी. अतिशय छोटंसं पुस्तक आहे. या पुस्तकात त्यांनी एक कारकुनाची जीवनरेखा रेखाटलेली आहे. धोंडो भिकाजी जोशी असं या कारकुनाचं नाव आहे. कडमडे, कोकणातलं कडमडे या गावचे ते आहेत, त्यामुळे पूर्ण नाव लावताना धोंडो भिकाजी जोशी कडमडेकर असं ते नाव लावतात. या धोंडोपंतांचं लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, बेन्सन जॉन्सन कंपनीत चांगली नोकरी आहे, मात्र त्यांना वैयक्तिक असं काही मत नाही आहे. शांतपणे जसं या जगात आलो तसंच या जगाला कसलाही धक्का न लावता या जगातून जाण्याची त्यांची अपेक्षा आहे. त्यांचं घरात कुणीही कौतुक करत नाही, त्यांना कुणी चांगलं म्हणत नाही. त्यांच्या पत्नी ज्या आहेत अन्नपूर्णा, त्या सांगतात की धोंडोपंतांना व्यवहार म्हणजे काय हे अजिबात कळत नाही. त्यांची मुलगी आहे शरयू, 2 नंबरची मुलगी, ती सांगते की आपले पप्पा बावळट आहेत कारण ते सूट नाही घालत. मिनीचे पप्पा सूट घालतात त्यामुळे ते खूप छान दिसतात. त्यांची एक मावशी त्यांना म्हणते की धोंडोपंत जे आहेत, धोंडो बेमट्या जो आहे, त्यांचं पाळण्यातलं नाव जे आहे ते बेमट्या, तर बेमट्या जो आहे तो म्हणजे खाली मुंडीन पाताळ धुंडी आहे. मात्र हे सगळं धोंडोपंत शांतपणे ऐकून घेत असतात, ते कोणालाही उत्तर देत नाहीत. जी गत घरात तीच गत ऑफिसमध्ये. त्यांच्या ऑफिसमध्ये अनेक जण आहेत, कुशाभाऊ आहेत, गुळवणे आहेत, कुशाभाऊ गुळवणे आहेत किंवा मानकामे शेठ आहेत, नानू सरंजामे आहेत. अगदी त्यांचा जो चपरासी आहे तो सुद्धा सांगत असतो की अणुयुद्ध टाळण्याचा उपाय काय ते मला माहिती आहे. मग अणुयुद्ध टाळण्यासारखा मोठा जो प्रश्न आहे तो जो सोडू शकतो तो बेन्सन जॉन्सन कंपनीत चपराशी म्हणून काम करतो. मात्र प्रत्येकजण धोंडोपंतांना काहीतरी येऊन सुनवत असतं आणि धोंडोपंत ते शांतपणे ऐकत असतात. त्यांची टायपिस्ट असते, तिला सुद्धा वाटत असतं की आपण कदाचित सिनेमात नटी व्हायला हवं होतं, मात्र चुकून आपण इथं टाईपरायटर बडवायला आलोय. नानू सरंजामीची तर कथा फारच निराळी आहे. तो एक साहित्यिक आहे. ऑफिसच्या कागदावर आणि ऑफिसच्या वेळेत साहित्य रचना लिहिणे आणि मोकळ्या वेळात ती धोंडोपंतांना येऊन ऐकवणे असं त्याचं जीवन आहे. एकदा धोंडोपंतांच्या डब्यातला घास खाता खाता तो मोठ्याने म्हणतो, मला गिळायचं आहे ब्रह्मांड. सगळी कंपनी हादरते. असं त्याचं चालू असतं. एकदा तो असंच धोंडोपंताजवळ येऊन म्हणतो, मी करून झोपतो हिमालयाची उशी. बघायला गेलं तर नानू सरंजामे 4.75 फूट सुद्धा उंचीचा नसतो. ट्राममधलं बाकडं सुद्धा त्याला झोपायला जास्त होत असतं. मात्र काय म्हणजे म्हणायचं काय तर म्हणे मी हिमालयाची उशी करून झोपतो. उगी आपलं मराठी माणूस आहे म्हणून त्याला सगळेजण ॲडजस्ट करून घेत असतात. असं प्रत्येकाचं ऑफिसमध्ये काही ना काही मत आहे. धोंडोपंतांचं मात्र काहीही असं मत नाही आहे. ते आपलं शांतपणे आपण आणि आपण बरं आपली नोकरी बरी असं आयुष्य जगत असतात.
पत्नीला त्यांच्या वाटत असतं की नवऱ्यांनी भांडणं करावीत, खाली कोणी जे बिराड राहतं किंवा वरती कोणी बिराड राहतं त्यांच्या घरातनं आवाज यायला लागले की तिथं जाऊन त्यांना ठणकावून सांगावं. मग धोंडोपंत निघतात घरातनं, मध्ये जिना मध्ये जाऊन जरा वेळ शांतपणे घालवतात, मग हळूच खाली येतात. खाली येताना मात्र घरात शिरताना मोठमोठी वाक्य ओरडत येतात. बायकोला वाटतं नवऱ्यांनी छान जाऊन भांडणं केलेली आहेत, असं काहीही घडलेलं नसतं. असाच एक प्रसंग तो म्हणजे कापड खरेदी. त्यांचा जो मुलगा असतो शंकर्या, त्याच्यासाठी कापड खरेदी करायचं असतं. त्यावेळेस त्यांची बायको जी असते अन्नपूर्णा, ती अगदी डबल घोडा कापड काढायला सांगते. आठवडे शहाडे दुकानात जाऊन ते कापड खरेदी करतात. डबल घोडा म्हणल्यानंतर धोंडोपंत हादरतात की हा काय प्रकार आहे. मग त्यांना कळतं की हे कापडाचा प्रकार आहे. सगळ्यांसाठी कापड खरेदी म्हणजे निवांत वेळेची खरेदी असते. मात्र जेव्हा धोंडोपंतांना कापड घ्यायचं असतं त्यावेळेस मात्र एकच निकष की कापड मळखाऊ पाहिजे, बाकी काही नाही. एका मिनिटात खरेदी संपते. असाच एक प्रसंग पुलंनी जो रेखाटलाय तो म्हणजे पत्ता शोधायचा. पुलंच्या पत्नी अन्नपूर्णा यांची एक मावशी पार्ल्यामध्ये राहत असते आणि त्या पार्ल्याच्या घरी ते धोंडोपंत आपला सगळा कुटुंब कबिला घेऊन तो पत्ता शोधत निघतात. अन्नपूर्णांना सुद्धा सगळा पत्ता माहीत नसतो. असंच गांधी की नेहरू मार्ग की असं काहीतरी असं असं सांगत ते पत्ता शोधायला निघालेले असतात. त्याच्यात सुद्धा गणपोले की गोडबोले असं कन्फ्युजन असतं, पण तरी ते पत्ता शोधत निघतात. रणरणतं ऊन असतं, तो पत्ता काही सापडता सापडत नाही. अनेक जण सांगतात या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, करत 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 शेवटी त्या मावशीचं घर सापडतं. घर मात्र स्वागत करतं बंद कुलपाने, कारण ती जी मावशी असते ती ह्या धोंडोपंतांच्या घरी गेलेली असते. अनेक प्रकारचे गोंधळ धोंडोपंतांच्या आयुष्यात घडत असतात. पण धोंडोपंत आपलं आयुष्य ती नोकरी याला अगदी चिटकून पुढं चाललेले असतात. कालांतराने त्यांची कंपनी बदलते. बेन्सन जॉन्सन कंपनी जी असते ते मंगळदास म्हणून एक शेठ विकत घेतात आणि ब्रिटिशकालीन त्यांचं जे ऑफिस असतं, ते जे जुनं ऑफिस असतं ते भारतीय माणसांनी विकत घेतल्यानंतर एकदम विलायती होऊन जातं. म्हणजे भिंतींना रंग येतात, स्वच्छता होते, त्यांची जी रिसेप्शनिस्ट असते तिला आत ढकलली जाते. अनुगोगा अशी एक वेगळीच रिसेप्शनिस्ट अपॉइंट केली जाते. आणि ह्या सगळ्या गोंधळात आपलं काय होणार अशा काळजीत धोंडोपंतांना 100 रुपये जास्त पगार मिळायला लागतो. मग त्यांच्या जीवनात झालेले जे बदल आहेत ते पुलंनी अतिशय उत्तमपणे उभे केलेले आहेत. म्हणजे पुलं किंवा धोंडोपंतांचे जे वडील होते त्यांच्याशी धोंडोपंतांचा कसलाही संवाद नव्हता. मुलगा मोठा झाला की संवाद बंद. मात्र शंकर्या ज्यावेळेस मोठा होतो त्यावेळेस मात्र धोंडोपंत आणि शंकर ह्यांच्यात छान संवाद चालू असतो. शाळेतल्या गमती जमतीत शंकर्या सांगत असतो.
असंच एकदा धोंडोपंतांना शंकराच्या मुख्याध्यापिका सरोज खरे शाळेत बोलवून घेतात. तो सुद्धा प्रसंग अतिशय छान धोंडोपंतांच्या जीवनात आलेला आहे आणि तो पुलंनी अतिशय उत्तम रेखाटलेला आहे. त्याच्यानंतर पुलं सूट घालायला लागतात. ते म्हणतात आयुष्यात कधी सूट चढवीन असं वाटलं नव्हतं, मात्र कंपनीमुळं म्हणा किंवा मुलांमुळं म्हणा मी सूट घालायला लागलो. असं परिस्थितीत झालेला बदल अशा सुंदर विनोदांनी, छोटे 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 विनोद, छोटे चुटकुले असे या पुस्तकात आहेत. निखळ करमणूक करणारं हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. धोंडोपंतांचं आयुष्य कसं बदललं, बेमट्यापासून ते धोंडोपंतापर्यंत ते कसे आले हे नक्की जाणून घ्या. आणि धोंडोपंताबद्दलचा किंवा या पुस्तकाबद्दलचा तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.